मगाशी उल्लेख झाला की ज्या प्रकारे नागपूरकर भोसल्यांनी संपूर्ण मध्य भारत आणि आपण ज्याला पूर्वेकडचा भारत म्हणतो अशा भारतावर त्या ठिकाणी अधिपत्य निर्माण केलं. छत्तीसगड असेल, झारखंडचा भाग असेल, त्याच्यानंतर बंगाल असेल, ओरिसा असेल, बिहार असेल, या सगळ्या भागामध्ये मी आत्ता काही दिवसांपूर्वी ओरिसाला गेलो होतो आणि ओरिसाला गेल्यानंतर अर्थातच जगन्नाथपुरीला आपण जातो, कारण पुरीचं मंदिर हे अतिशय ऐतिहासिक मंदिर आहे. पण त्या मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस मी चर्चा करत होतो त्यावेळी जेव्हा औरंगजेबाने या पुरीच्या मंदिरावर हल्ला केला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये खूप अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या, पण पुन्हा एकदा ही यात्रा पुरीची योग्य प्रकारे चालली पाहिजे, त्या मंदिराचं व्यवस्थापन नीट लागलं पाहिजे आणि कुठलंही यात्रेत अडचण येऊ नये याची सगळी व्यवस्था जर कोणी लावली असेल तर ती नागपूरकर भोसल्यांनी त्या ठिकाणी लावली. आणि हे जे काही रघुजीराजेंच्या नेतृत्वात हे साम्राज्य जे तयार झाले होतं त्याच्या जे काही त्या ठिकाणी कारभारी होते त्यांनी या ठिकाणी संपूर्ण संरक्षण दिलं आणि त्यानंतर जेवढा काळ मराठा साम्राज्याचा भाग हा होता तेवढ्या सगळ्या काळात एकही आक्रमण तिथल्या कुठल्या मंदिरावर झालेलं आपल्याला इतिहासात पाहायला मिळत नाही. सगळ्या हिंदूंच्या त्या ठिकाणच्या यात्रा या अतिशय सुरळीतपणे पार पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.